प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
सार्वत्रिक निवडणुकीमध्ये संगमनेर सेवा समितीच्या वतीने उभे असलेल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये, खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या उपस्थितीमध्ये आज जाहीर सभा या ठिकाणी होत आहे. प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक दोन अशा दोन्ही दोन तीन चार अशा सगळ्या या प्रभागांची बैठक आज या ठिकाणी होतीये. त्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, या प्रभाग क्रमांक चार मधून संगमनेर शहरामधील एक अत्यंत धडाडीचे आणि प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये कायम धावून जाणारे उमेदवार म्हणून किशोरभाऊ पवार या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत. त्याचबरोबर चार मध्येच महिलांमधून कवडेताई उभे आहेत. नमस्कार करा एकदा. डॉक्टर काशीदांची मुलगी आहे आणि आमचे मित्र अमोल कवडे यांच्या पत्नी आहे. तिच्याबरोबर मी आता रॅलीमध्ये फिरलो. ताईचं इतका स्पीड आहे, प्रत्येक घराघरामध्ये तिचा या शिवाजीनगर आणि परिसरामध्ये तिचा कॉन्टॅक्ट आहे आणि म्हणून तिला या ठिकाणी आपण आज संगमनेर सेवा समितीच्या वतीने उमेदवारी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक दोन मधून आमचे भारत बोराडे या ठिकाणी उमेदवार आहेत. भारतने देखील अत्यंत धडाडीचं काम आजपर्यंत केलेले, सामाजिक कामामध्ये कायम अग्रेसर असलेलं या परिवारातील भारत आहे. उद-, उद-, हे थोडे मागे सारखं इकडं ते दिसत नाही सगळ्यांना. भारत बोराडे उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यांच्याच बरोबर अर्चनाताई दिघे या उमेदवार आहेत. अत्यंत सामान्य परिवारामध्ये सह्याद्री कॉलेजच्या शेजारच्या रामनगरमध्ये राहणारं हे दाम्पत्य आहे. सुभाष हा लईचे आणि सुभाष आणि अर्चना हे अत्यंत सामाजिक कामामध्ये कायम अग्रेसर असलेला परिवार आहे. सुभाष हा आणि हे दोघंही अत्यंत कष्ट करतात. त्या रामनगरच्या झोपडपट्टीत त्यांचा जन्म झालेला आहे, तिथं त्यांचा संसार चालू आहे. आणि आपलं जे ऑरेंज कॉर्नरच्या मागचं सिद्धिविनायक मंदिर आहे त्या मंदिरामध्ये राहून त्या मंदिराची सेवा हे दाम्पत्य करतं. असं एक अत्यंत सामान्य परिवारातला आम्ही उमेदवार देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून सौरभ कासार या ठिकाणी उमेदवार आहे. अतिशय तरुण आणि धडाडीचा कार्यकर्ता आहे. मी सौरभला विचारलं, सौरभ तू तर व्यवसायामध्ये अत्यंत पुढे गेलेला आहे, तुझा व्यवसाय इतका चांगला चाललाय, तुला आता कशासाठी या निवडणुकीच्या भानगडीत पडायचंय? त्याला मी फोन करून, म्हणजे तो जेव्हा पहिल्यांदा आला मी त्याला विचारलं तर त्यांनी मला जे उत्तर दिलं ते मला असं वाटतं की अत्यंत महत्वाचं होतं. तो म्हणला, दादा मी राजकारणात मला यायचं नव्हतं, पण मागच्या एक वर्षामध्ये या शहरामध्ये आणि तालुक्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याच्यामुळे चांगल्या लोकांनी आता राजकारणात येणं गरजेचं आहे असं मला वाटायला लागलंय आणि म्हणून मी राजकारणात या निवडणुकीमध्ये उभं राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रभाग क्रमांक तीन मधूनच महिलांमधून शोभाताई पवार उमेदवार आहेत, त्या आपल्या सगळ्यांना परिचित आहेत. अतिशय अनुभवी अशा शोभाताई आणि बाळासाहेब पवार सर, बाळासाहेब पवार सर कसं होतं? बाळासाहेब पवार सर हे आपल्याला माहिती आहे, शोभाताई माहिती आहे. प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये उभं राहणारा हे परिवार आहे आणि म्हणून अत्यंत चांगले उमेदवार देण्याचं काम संगमनेर सेवा समितीने खरं तर दिलेलं आहे. नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर मैथिली तांबे यांचं आम्ही नाव यासाठी पुढं केलं की खऱ्या अर्थाने ज्यावेळेस कोण उमेदवार द्यायचा हा प्रश्न आमच्या सगळ्यांच्या समोर आला होता, त्यावेळेस सगळ्यांचं म्हणणं पडलं की उमेदवार हा तुमच्या घरातला यासाठी द्या, कारण नगरपालिकेला मागच्या तीस पस्तीस वर्षात ज्या पद्धतीचं वळण लागलेलं आहे ते वळण बिघडता कामा नये, त्यासाठी चांगले लोक तिथं असले पाहिजे आणि म्हणून आम्हाला तो निर्णय घ्यावा लागला. डॉक्टर मैथिली या सामाजिक कामामध्ये पुढे आहेतच, परंतु आत्ताच कोणीतरी भाषणामध्ये सांगितलं, तिच्या स्वभावाबद्दल सांगितलं आणि मी तुम्हाला छाती ठोकपणे या निमित्ताने पंधरा वर्षाच्या माझ्या तिचा संसार झालेला आहे. त्याच्यानंतर मी सांगू शकतो की आमच्या आई दुर्गाताई तांबे हिनी जे घराघरामध्ये या शहरामध्ये तिचा जो जनसंपर्क आहे तो जर तसाच वारसा पुढे चालवायचा असेल तर मैथिली तो अत्यंत उत्तमपणे करू शकते असा मला ठाम विश्वास आहे. खरं तर आदरणीय थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या नगरपालिकेत डॉक्टर सुधीर तांबेंच्या मार्गदर्शनाखाली एक्क्याण्णव सालापासून अत्यंत चांगले कामं झाले. इथं किशोर भाऊंनी प्रश्न विचारला, पाणी रोज येतं का? उत्तर कोणीच द्यायला तयार नाही. महिला वर्गाने सांगा, पाणी रोज येतं का? मोठ्याने सांगा, पाणी रोज येतं का? अजून मोठ्याने सांगा, पाणी रोज येतं का?
अहो कोपरगाववाले आपल्या पाण्याचे बोर्ड लावताय आणि आपल्याला त्याचं कौतुक नाही. लोक बाहेरच्या तालुक्यांमध्ये संगमनेरच्या पाण्याच्या प्रश्नावर निवडणुका लढतायत आणि आपल्याला काय झालंय, जरा जास्त सवय झाली त्या पाण्याची. कोकरे नावाचे चीफ ऑफिसर आमच्याकडे आले, राष्ट्रपती पदक विजेते म्हणून खास मी त्यांना घेऊन आलो. घेऊन आल्यानंतर त्यांनी आठ दिवसांनीच मला भेटायला आले. मला म्हणले, दादा माझी जवळजवळ दहा बारा शहरांमध्ये नोकरी झालेली आहे, पण हे पहिलं गाव मी पाहतोय का पाणी रस्त्यावर सोडल्याच्या तक्रारी माझ्याकडे जास्त येत आहेत. कोकरेंना स्वच्छतेचे पुरस्कार मिळाले होते, कोकरेंच्या माध्यमातून चांगले कामं झाले होते म्हणून त्यांना आणलं होतं. गावात जाऊन कोणाला विचारा, व्हॉट्सअपवर फोटो पाठवायचा, इथं कचरा आहे, सीओ स्वतः तिथं जायचे आणि कचरा उचलायचे. आणि त्या सीओंना आरेरावी करून एक वर्षाच्या आत इथून पिटाळून लावण्याचं काम केलं. एवढंच नाही तर मागच्या तीन महिन्यामध्ये तीन चीफ ऑफिसर या नगरपालिकेला भेटले आणि मागच्या तीन वर्षामध्ये इथं आता कोणीतरी बोलताना कदम सर का कोणीतरी बोललं का रस्त्यांची अवस्था वाईट झालेली आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की मागच्या चार वर्षात या शहरामध्ये एक पण नगरसेवक कार्यरत नाही, एक पण नगर अध्यक्ष कार्यरत नाही. प्रशासकाच्या हातामध्ये नगरपालिका आहे, चीफ ऑफिसर नगरपालिका चालवत आहेत आणि म्हणून खऱ्या अर्थाने या शहरामध्ये मागच्या दोन तीन वर्षामध्ये अत्यंत चुकीच्या अशी विस्कळीत घडी निर्माण झालेली आहे. ती घडी परत बसवण्याचं काम आम्हाला करावं लागणार आहे. कचऱ्याच्या व्यवस्थापनाच्या बाबतीतही प्रॉब्लेम झालाय. आपण पाहतो की शहरामध्ये अनेक बेशिस्त कारभार सुरू झालेला आहे आणि याला सगळ्याला शिस्त लावण्यासाठी मला असं वाटतं की आता येणाऱ्या काळामध्ये आव्हान आपल्या समोर असणार आहे आणि ते काम आम्ही निश्चितपणाने करणार आहे. या नगरपालिकेमध्ये एक वर्षापासून जे लोकप्रतिनिधी आहेत ते काम करतात, त्यांनी बैठका घेतल्या, नियोजनाच्या बैठका घेतात आणि मी तर म्हणेल की नारळ फोडे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना पुरस्कार दिला पाहिजे. दहा कोटी रुपयाचे रस्ते आणले म्हणून इथल्या मालदाड रोडच्या गल्लोगल्ली त्यांनी नारळ फोडले. मी मुद्दाम नगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांना विचारलं की दहा कोटीचे रस्ते आले का? ते म्हणे हो साहेब, जी आर तर आलाय. म्हणलं पैसे किती आले? म्हणे साहेब अजून एक रुपयाने आलाय. मग ज्याच्या एक रुपयाने आलाय त्याचा नारळ तुम्ही कसा फोडता?
बरं, अशा आविर्भावात नारळ फोडले की जसं काय इतिहासात पहिल्यांदाच हा रस्ता होतोय. अहो, हे रस्ते आम्हीच केले होते. रस्ते फुटतात, रस्त्यांना खड्डे पडतात, रस्ते परत परत करावे लागतात. हा, तुम्ही जर समजा दिल्ली नाक्यावरून सह्याद्री कॉलेज पर्यंत फ्लायओव्हर केला असता तर आम्ही तुमचा सत्कार केला असता. आमच्याच रस्ते जे फुटले त्याला जर निधी आला तर त्याच्यामध्ये कुठलंही कौतुकाचं काम नाही असं माझं मत आहे. हे दरवर्षी दहा पंधरा कोटी रुपये रस्ते अनुदानाच्या बाबतीमध्ये कोणाचाही सरकार असो हे नगरपालिकेला येत असतात. मी आमदार झाल्यापासून अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेब नगर विकास मंत्री असताना पन्नास कोटी रुपयाचा निधी मला त्यांनी दिलेला आहे. मी तर त्यांच्या पक्षाचा पण नाही, पण तरी सुद्धा निधी दिलेला आहे. कारण निधी मिळवणं आणि त्याच्यातून कामं करणं, मला असं वाटतं की एक लोकप्रतिनिधी म्हणून ती आता भाऊसाहेब वाकचौरे साहेबांनी चांगलं सांगितलं, विकास ही प्रक्रिया नाहीये, विकास हा खेचून आणावा लागतो. मंत्रालयामध्ये साडेतीनशे नगराध्यक्ष बसलेले असतात महाराष्ट्रातले, किमान तीन चार हजार पाच हजार नगरसेवक घिरट्या घालत असतात. कोणाला पैसे भेटतील, कसे निधी आणू, कसे कामं करू, त्या त्या स्पर्धेमधून निधी आणावा लागतो. मी आता वर्ष झालं साहेब तिथे आमदार म्हणून नाहीयेत. मी जेव्हा जेव्हा मंत्रालयात गेलो आणि कोणत्याही मंत्र्याकडे जर मी गेलो आणि पत्र दिलं की अमुक मला निधी पाहिजे, पहिला प्रश्न ते विचारतात, बाळासाहेबांचं काय चाललंय, बाळासाहेब कसे आहेत. आजही आजही एकही मंत्री असे नाहीयेत, मान्य मुख्यमंत्री असतील, मान्य उपमुख्यमंत्री असतील, कोणत्याही खात्याचे मंत्री असतील, मी तुम्हाला सांगतो, उलट मी तुमच्या मागं कायम लागत असतो की तुम्ही एकदा तरी मंत्रालयात या, कारण त्यांची इच्छा असते साहेबांनी एकदा तरी आम्हाला भेटावं. म्हणजे मला मंत्री सांगतात, साहेब मुंबईला आल्यावर आमच्याकडे घेऊन या किंवा आम्हाला बोलवा चहा प्यायला, हे मंत्री मला सांगतात. आणि ते सांगायचं कारण असं आहे की हे आज बोलायचं कारण असं आहे की असं लोकांना सांगितलं जातं की आमच्याकडे हे खातं आहे म्हणूनच विकास होणार आहे. या खात्यामध्ये प्रक्रियेतून पैसे कसे आणायचे याच्यामध्ये आमची पीएचडी झालेली आहे. अहो, निळवंडे धरणाचं काम चालू असताना त्या भिंतीचं काम चालू होतानाच त्या भिंतीत संगमनेरसाठी पाईप टाकायचा हा विचार ज्याच्या डोक्यात येऊ शकतो हे काय शासनाच्या डोक्यात नाही आलं.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.